यंत्रमाग कामगार यांच्या न्याय हक्कासाठी रिपाई खरात रस्त्यावर उतरणार. Republican Party of India Kolhapur Sachin Kharat गट या पक्षाच्या वतीने यंत्रमाग कामगारांच्या पगारवाढीसाठी राज्य शासनाने काढलेल्या जी आरची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य फिरोज मुल्ला सर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आकाश कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे, कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष तानाजी शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप कुदळे, जिल्हा सेक्रेटरी दगडू कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यंत्रमाग कामगारासाठी नऊ पैसे पगारवाढ करण्याचा जी आर राज्य शासनाने वतीने काढण्यात आला. त्याची यंत्रमाग धारक अंमलबजावणी करत नाहीत म्हणून यंत्रमाग मालकावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी साहेब यांना रिपाई सचिन खरात गट या पक्षाच्या शिष्टमंडळाने समक्ष भेट दिली. यंत्रमाग कष्टकरी कामगारांना हक्काचा पगारवाढ मिळाला पाहिजे आणि आपण स्वतः जातीने लक्ष घालून न्याय मिळवून द्यावा आणि राज्य शासनाच्या जी आरची अंमलबजावणी होत नसेल तर संबंधित यंत्रमाग मालकावर कायदेशीर कारवाई करावी असे सांगण्यात आले. जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब यांनी सांगितले की मी कामगार आयुक्त यांना कळवतो आणि पुढील कारवाई करायला सांगतो असे आश्वासित केले. यंत्रमाग कामगारांच्या न्याय हक्क नाही मिळाला तर रिपाई सचिन खरात गट या पक्षाच्या वतीने जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा राज्याचे मुख्य संघटक फिरोज मुल्ला सर यांनी दिला.